हा बघा, हा इंडियन आहे आपल्या इकडचा. याच्यामध्ये ग्रीन आहे आतमध्ये कलर आणि इकडे हा बघा, हा बाहेरचा आहे, म्हणजे बाहेरच्यातला ना. आम्ही आहे ना आता घरी जायला निघालेलो, तर मी ना घाबरली. आमच्या साईडला अशी कार आली, म्हणजे थार आली. <laughs> तुम्हाला भीती वाटली, मी घाबरली ना हो, मी कशी उचकली ना, <laughs> मी उचकली. तुम्हाला टमाटर नाही वाटत का?
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर बघू शकताय, खूप दिवसातून आपला ब्लॉग आता मी करते आहे, कारण की आता काय ना काय जरा प्रॉब्लेम पण झाले घरामध्ये. तर आणि माझी तब्येत पण बरी नव्हती ना.
तब्येत डाऊन होती.
तब्येत म्हणजे तुम्ही आपले ब्लॉग बघितले माझ्यामध्ये, मी जेव्हा डोका वगैरे दुखत होतं तेव्हा, आणि त्याच्यानंतर बरी पण झाली आणि परत आजारी पडली. त्याच्यात नंतर लगेच <laughs> लगेच आजारी पडली. म्हणजे मला वाटते आयफोन 16 प्रो आल्यानंतरच आजारी पडली ना. हां, तेव्हा पण आजारी पडली. तर आता हां
परत आजारी पडले.
तर ब्लॉग पण काय असं इच्छाच नाही होत अशी करायची.
माझी पण तब्येत डाऊन झाली.
आणि ओ हा या टायमाला ओ आणि मी दोघे पण आजारी पडलो, तर म्हणून ब्लॉग वगैरे करायची काही इच्छाच नव्हती. तर चला आता आहे ना, अंशू पण गेला आहे ट्युशनला. ट्युशनला गेला आता 7 ते 9:30पर्यंत काहीतरी आहे ट्युशन. आता 8:30 वाजायला आले. तर ओला बोलली की जाऊया वाशीलाच मार्केटला.
फ्रूट आणायला, फ्रूट्स.
आम्ही चाललो आहोत आज फ्रूटच्या मार्केटला आणि खूप सारे फळं घेऊन यायचे आहेत, कारण की आता कसा जरा थोडासा आजारी जरा वाटते, तर <laughs> फळं खाल्ल्यानंतर जरा ताकद पण येईल. बघूया, चला आपण जाऊया. फळं चांगले असतात आपल्या हेल्थसाठी. तर त्याच्यासाठीच आम्ही चाललो आहोत मार्केटला, वाशीच्या मार्केटला, फ्रूट मार्केटला. तर चला तुम्हाला दाखवते आपला आजचा वाशी. तुम्ही बघितलेला आहे ऑलरेडी याच्यामध्ये पहिला अगोदरच्या ब्लॉगमध्ये. तर परत एकदा चला जाऊया तिथेच आणि बघूया आज कोणती कोणती फळं आहेत तिथे.
चला.
बाय. आम्ही निघालो आहोत वाशीला जायला. हे बघा.
वाशी, वाशी रे वाशी.
आता बघूया तिथे कोणती कोणती फळं भेटतात आपल्याला मार्केटला. सगळी फळं असतात ना हो मस्त.
बघूया आता, जी ट्राय नाही केली कधी खाली ना, ती पण ट्राय करेल मी आता, पण थोडी थोडी, जास्त नाही, कारण की मला जास्त फळं आवडतच नाही पहिली गोष्ट. <coughs> तर बघूया आपण आता काय काय फळं भेटतात ते. चला, आता आहे ना आम्ही फ्रूटच्या मार्केटला पोहोचलो आहोत फळांच्या. हे बघा, इथून सुरुवात आहे मार्केट. पहिला बघूया काय काय फळं आहेत ते. हे बघा, काय तो खरपूसच आहे ना. बघू पहिला काय काय आहे त्याच्यातले.
संत्रा कसे रे?
हे बघा, संत्र वगैरे आहेत मस्त मस्त. हे वाला काय आहे? द्राक्ष आहे ते काय आहेत? द्राक्ष आहे. हे बघा ना कशी द्राक्ष आहेत, कशी आहेत ना वेगळीच. बघू, दाखवा ती. हा, द्राक्ष आहेत वेगळीच. चला, पहिले बघते ह्याच्यामध्ये काय बघता तो, त्याच्यानंतर भेटते. हे बघा, इकडे पण फ्रूट आहेत. हा आमचं फ्रूट मार्केट आहे बघा मस्त. हे बघा, आता इथून आहे ना मस्त पपया आणि ऑरेंज घेतलं बघा. हे बघा, इथून घेऊन झाला. आता बघूया अजून पुढे जाऊ.
वाला है क्या? व्हाइट वाला.
नको पेरू. हा हा वाला आहे ना. पेरूमध्ये बघा दोन आहेत क्वालिटी. हा माझा खोकला आहे. चला, एवढा घ्या, बघू पुढे अजून. हे बघा, चला जाऊ पुढे. अजून मार्केट आहे पुढे. भाजी पण आहे बघा इकडे भाजीचं. मला मिनी ऑरेंज पाहिजे, बघूया. हे बघ, इथं वाटतं आहेत का बघा.
किवी कैसे रे?
हे बघा, इकडे किवी आहे मस्त. 200 किती आहे त्याच्यात?
तीनच पीस.
तीन पीस आहेत 200ला बघा. कमी कम नाही उसमें. ग्रीन ॲपल आहे बघा, ग्रीन.
ग्रीन वाला 120 है.
ग्रीन ॲपल. हा बघा, हा इंडियन आहे आपल्या इकडचा. याच्यामध्ये ग्रीन आहे आतमध्ये कलर आणि इकडे हा बघा, हा बाहेरचा आहे, म्हणजे बाहेर देशातला ना. ह्याच्यात कुठला कलर असते? इसमें कौन सा रहता है अंदर कलर? कलर कलर कौन सा रहता है? गोल्डन. याच्यामध्ये गोल्डन असते बघा. अच्छा, हा हा त्याला मस्त किवी पण घेतली आम्ही. आहेत खूप सारी फळं, पण आता जी खातो तीच घेतो ना.
इंडियन किवी घेतली.
इंडियन किवी घेतली, बाहेर देशातली नाही घेतली ना. चला बघू. इथे भाजी आहेत बघता. इथे पण काय हे आहे ते व्हाईट वाले कांदा पाहिजे. लसूण जो लसूण आहे बघ मोठावाला पाहिजे का?
लसूण, लसूण कसं आहे रे?
हा बघा, लसूण मोठा येते खूप.
लसूण कसं आहे? 120 आहे ना?
आपले कमी आहे ना. हे बघा. चला मग, भाज्या आहेत इकडे आणि इथे फळं आहेत सगळे. इथे बघता हो. आम्ही इकडनं आहे ना, हा बघा, हा वाला फल घेतला. त्याचं नाव काय सांगा त्याला. इसका नाम क्या बोला आपने इसका?
Simran.
Simran फल बघा हा वाला. पण ते ॲपल सारखी टेस्ट आहे बोलतात. आता बघू, ट्राय करूया आपण ना घरी गेल्यावर. हा वाला घेतला बघा इथून. आता ऑरेंज ग्रेप्स जास्त आहे सीझन. या.
सिमरन फल.
हे बघा.
फलांचं दुकान.
फळांचं दुकान. चला, पुढे बघू अजून काय आहे. इकडे बघा, भाज्या, फळं सगळं आहे तिथे, पण आज कमी भरले, बंद आहे ना.
कांदा.
हे बघा, बंद आहे, बंद आहे या ठिकाणी असं असं याच्यावर होतं.
छोटं लिंबू हे आहे.
इथं आहेत बघ भाजीमध्ये पाहिजे.
हा.
हे बघ, लिंबू आहेत.
लिंबू नको, लिंबू.
चल मग.
हे पाहिजे ते ऑरेंज.
हे बघ, बंद आहे बघ आज. कमी आहे फुलांचं, कमी वाटते मला आज.
बंद झाला ना, टाइम झाला.
टाइम झाला, आम्ही लेट आलो जाऊ. हा मार्केट आहे आपला.
हे याच्यावर बारीक.
छोटे होते ना.
लिया अभी.
<laughs> हा, ते मला घेतला बघा, झाला फल घेऊन आता आमचं. चला, हा बस.
बस देखते, टेस्ट करता पहिले कैसे है.
<laughs> इथून आहे ना लसूण घेतो आम्ही.
लसूण घेतो आम्ही, लसूण.
मोठा आहे ना मस्त.
हा ना.
घ्या आता, इथं भेटते तर. साईज मोठे आहे. काय बघा, आता इथून लसूण वगैरे घेऊन झाला, आता निघायला लागलं घरी.
नारळ घेऊ का?
नारळ कशाला?
डोक्यावर
<laughs> या डोक्यावर पडायला.
आजार उधर.
<laughs> पेशंट झाले, पेशंट पेशंट झाले. चला, इकडे कांदे, बटाटे, लसूण भेटते आणि इकडे पण आहे बघा या साईडला, या लाईनला, आणि तिकडे त्या बाजूला मस्त फळं वगैरे असतात. चला, आज बंद आहे बघा, सगळं बंद आहे. हो, हे बघा बंद. चला बघू. बघा, ही पण लाईन आहे ना. हे बघा, इकडे आहे ना मस्त ब्लूबेरी घेतो बघा मग.
वो यूएस का ही एप्पल है, लेकिन वॉशिंगटन वो लाल वाला नहीं है, ये ऐसा है.
ब्लूबेरी, स्वीट बेरी असते ना ही. हा घ्या.
हे लेतं. यूएस का ही है. इसमें देखिए स्टिकर भी लगा है, डब्बा भी है.
हे बघा, हे बघा, इथून झाले ब्लूबेरी घेऊन. चला, संपला आता मार्केट. हा एवढा आहे बघा. इकडे भाजीचं आहे. हा, इथून बाहेर.
ये इंडा लेते.
मी आता ना निघालो फ्रूट मार्केटमधून, कारण की मला तिथे ना खोकला आला का थांबत नाही माणसामध्ये, असं एवढं माझा बेकार खासी आहे. अजून बघा, एवढा महिना झाला वाटतं, एक महिना <coughs> बरंच नाही होत बरोबर ना. घरात असल्यावर नाही, त्याला माणसं झाल्यावर काय होते काय माहिती. कसं ना हो, <laughs> अर्धा मार्केट टाकला ना आपण. हो हो, सांगत चल चल, मी बोले नको, चला घरी गपचूप. <laughs>
बस झाले ना फळं.
हा, तर तब्येत बरी नाही म्हणून थोडीफार फळं खायची होती.
पण तीच तीच फळं आहेत ना सर्व.
नेक्स्ट टाइम मला वेगळी फळ ट्राय करायचे आहेत.
वेगवेगळी पाहिजे ते आपण तुर्भे मार्केटला जाऊ मग.
हा.
Fruit market.
हा, आता आम्ही बघा सिग्नलवरती आहोत वाशीच्या. तर बघू आता कुठे जायचं आहे आपल्याला आता.
इथे शॉपिंग सेंटर आहे इथे.
चला बघू आता कुठे थांबलो तर भेटू, नाही तर मग घरीच तुम्हाला डायरेक्ट. चलो, बाय बाय. तर बघा, आम्ही आहे ना फ्रूट मार्केट म्हणजे फळांच्या मार्केटमधून निघालो आणि आता आलो वाशीमध्ये. तर जे जे राहिलेले वस्तू आहे शॉपिंग खरेदी, हे बघा. आता बघूया, जे काय राहिलं असेल ते घेतो. इकडे बघा. चला, मला ड्रेस तर पाहिजेच अजून एक, बघू. हे बघा, चलो, हा बघा आमचं मार्केट कसं आहे. बोला. साधी चप्पलचा घेते बघा, कारण की तेव्हा ब्लॉग केला नव्हता मला वाटते. बघा साड्या आहेत रेडीमेड, ज्वेलरी. चला बघू ना काय राहिलं ते बघते. बघा साड्या आहेत ना विकत्या. चला बघू. हा बघा आमचा मार्केट कसं आहे. पाहून आलो तिथे मिनी ऑरेंज नाही भेटले. इकडे वरती आहेत ना?
ते पण नाही आहे, दुसरं नाही.
नाही ना, हे पण नाही. बघ कुठले आहेत. हा, ही पण तीच साईज वाटते ना का? आहे थोडे बरं वाटत. घे त्याच्याशी बरं वाटतात.
അപ്പൊ ഞങ്ങള് നേരെ അവിടെ എത്തണോ?
हा, हे बघा मिनी ऑरेंज.
चल बघू.
ഓക്കെ, ठीक आहे, ശരി.
या, चला मग. बघताय ना ते बघताय का? नाही बघत. हे बघा, आता आम्ही ना आमच्या दुसऱ्या वाशीच्या मार्केटला आलो फ्रूटच्या. तर इकडे आहेत पण ती तेवढी पण साईज नाही. मिनी ऑरेंज बघतोय बघा. इथे पण नाही बघा बाहेर शेतात तो किवी इंडियन आणि बाहेर शेतात.
मी पाहायचं.
छोटं काढा. हे बघा मिनी ऑरेंज चालतील घ्या. कडकडवर बघा ना, चांगले चांगले. चला, हे बघा इथून झाले मिनी ऑरेंज घेऊन आपल्याला पाहिजे ते भेटले. इथे पण आहे भाजी फळांचा मार्केट पण बस झाला ना आपला, झाला ना. चला, सगळे फ्रूट मार्केट. आता जाऊया शॉपिंग मार्केट. शॉपिंग हे बघा, शॉपिंगला काय नाही, आज खाली आहे. हे बघा इकडे पण असतात अशी फुलं असतात.
आमचा टाइमच असायचा खाली होता तेव्हा येतो.
हा, आम्ही याच टायमाला येतो जेव्हा सगळं शांत होतो तेव्हा ना, <laughs> पब्लिक घरी जाते तेव्हा येतो ना हो. चला बघू आता. हे बघा इथून ना वेणी पण घेतली देवीसाठी, घ्या.
ठीक आहे.
तर बघा आम्ही आहे ना आता घरी जायला निघालेलो. तर मी ना घाबरली. आमच्या साईडला अशी कार आली, म्हणजे थार आली. <laughs> तर त्यांनी डायरेक्ट म्हणजे आवाज दिला आम्हाला, तर मला समजलं नाही पहिला इशाराने. त्याच्यानंतर ते बोलले बिग फॅन, बिग फॅन. तर कोण होते मला नाही माहिती, आपले सबस्क्रायबर होते, युट्यूबची फॅमिली होती. तर तेवढंच आपला कॅमेरा मी म्हणजे कॅमेरा चालू होता व्हिडिओ ना हो, <laughs> कॅमेरा बंद होता, कारण की मी आज जरा कमी कमी शूट करते. तर ते आता जस्ट पुढे गेले. आता कोण होते ते मला माहिती नाही, आपली युट्यूबची फॅमिली होती. तर खूप छान वाटलं बघा. गाडीतून पण भीती वाटली, मी घाबरली ना हो, मी कशी उचकली ना, <laughs> मी उचकली कारण की असं अचानक डायरेक्ट माझ्या साईडला येतो समोर येऊन.
बिग फॅन, बिग फॅन बोलतोय.
हा, काय बोलले सांगा हो.
Big fan, big fan.
हा, <laughs> फर्स्ट टाइम असं म्हणजे मला गाडीमध्ये कोणतरी आवाज दिला डायरेक्ट, भारी वाटला ना हो, चांगला वाटला.
मला वाटलं पहिलं काय तरी आत टाकले का,
हा, मला असं वाटलं की दरवाजा माझा उघडा होता म्हणून ते असं मला सांगत होते, इशारा करत होते, पण नाही.
नंतर जोरात बोलला बिग फॅन, बिग फॅन.
<laughs> हा, गेली गाडी पुढे त्यांची. तर चला बघूया ते कमेंट जे कोणी होते आता सबस्क्राईब युट्यूबची फॅमिली, त्यांनी कमेंट नक्कीच करा. आता मला पण तेवढा नाही, मी पण घाबरली. तर नक्कीच कमेंट करा कोण होते ते. हे बघा आता आपण निघालो आहोत घरी जायला, कारण की अंशू आहे आईच्या इकडे. तर चला जाऊया घरी.
ही थारमध्ये.
हा, हे बघा, ही वाली गाडी आहे ती. हे बघा, ही वाली गाडी आहे ती थार. पण कुठले आहे आणि कोण आहे ते मला नाही माहिती. तर चला, आता तुम्हाला मी भेटेन डायरेक्ट घरीच. बघूया, अंशूजवळ जाऊया आपण. पहिला अंशूला घेते आणि मग तुम्हाला भेटते. हा बघा, आला. चल लवकर. आईचा शॉर्टकट रस्ता इथून पाठीमागचा ना. चला, आता घरी भेटू डायरेक्ट. आलो घरी मस्त. आणि बघा, तुम्हाला दाखवते आता फ्रुट्स काय काय आणले ते. तुम्ही बघितलेले आहेत, तर दाखवते. पपया आणला. आणि हा काय, हा ओळख काय? चला अंशू गेस करणार काय. अंशू, काय सांग, हा काय?
काय माहित.
काय, ओळख ना.
नाही माहित.
नाही ओळखला? ओळख, गेस कर.
द्राक्ष. द्राक्ष आहे.
कसा आहे ना कलर?
हे पोपट.
का? पण अलगच आहे बघ ना.
ओळखला. पोपट.
आता हे ओळखतं काय?
ह्यो पहिल्यांदा बघतोय.
हा बाहेर शेतला फ्रूट आहे बघा. आणि मी ना ट्राय करायचं आहे, मग खायचं आहे. पण हा ना ॲपल सारखा लागतो बोलतात खायला टेस्ट. तुम्हाला टमाटर नाही वाटत का? टमॅटो. आणि दुसरं आणलेलं आहे किवी. बघा, आपण किवी पण आणलं, किवी आणलेले आहे. अंशूला आणले सगळे फळं. तुला खायचे आता? कुठलेले?
हा काय?
हा, हा काय आहे बघ, कमेंट करा. हा, हे बघा, ग्रेप्स कसं आहे. ऑरेंज आणि मिनी ऑरेंज. अंशूला आवडत ते भाजी मिनी ऑरेंज. नाही आवडत तुला? पप्पाला आवडतात. आता अंशूला आहे ना मस्त ज्यूस बनवून देईन मी ना अंशू.
मम्मीला आणलं.
मम्मी किती फ्रुट्स आणले. आणि हा काय सांग अंशू? Sweet berry, Sweet गोड असते.
blueberry.
आता आपण नाही सगळे ट्राय करूया कशा तेवढे फ्रुट्स आणले, म्हणजे फळं आणले आहेत. तर आता बघूया अंशू कुठला कुठला खातो. आपण तुम्हाला दाखवेन अंशू कुठला कुठला आवडते अंशूला. हा बघायचा आहे मला, अंशूला टेस्ट करायचं आहे. तर चला आता काय, आता ते फळं तर बघितलीच तुम्ही. छोटंसं ब्लॉग केला. तर आपल्याला यूट्यूबची फॅमिली पण भेटली होती मस्त. तर कोण होते ते नक्कीच कमेंट करा, आता आपल्याला माहिती नाही. तर त्यांना भेटून सुद्धा खूप छान वाटला.
Big fan, big fan.
<laughs> खूप छान वाटला भेटून. तर नक्कीच कमेंट करा, कमेंट करायला विसरू नका. आम्हाला पण समजेल तुम्ही कुठल्या गावचे आणि कोण होते ते. आपली यूट्यूबची फॅमिली नक्कीच कमेंट करा. तर चला, आता आजचा ब्लॉग इकडेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला छोटासा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशा पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. Till then, take care and bye bye and good night.